बुलढाणा जिल्ह्यातल्या Khamgaon वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश चौकसे हे ना फेरीवाला संरक्षित क्षेत्र रद्द करण्यासह विविध मागण्यांकरिता मंगळवार 20 फेब्रुवारीपासून नगर परिषद Khamgaon समोर बेमुदत उपोषणावर बसले होते. मुख्याधिकारी शेळके यांनी बुधवारी रात्री उशिरा ते आंदोलनस्थळी पोहोचले आणि गणेश चौकसे यांच्याशी चर्चा करून मागण्या मान्य करून ना फेरीवाला क्षेत्र म्हणून घेतलेला ठराव रद्द करण्यात आल्याबाबतचे पत्र उपोषणकर्ता गणेश चौकसे यांना दिले. त्यामुळे हे उपोषण समाप्त करण्यात आलं. बुधवारी या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी हातगाडी विक्रेत्यांनी डफडे बजाव आंदोलन केलं. दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत नगर परिषद कार्यालयासमोर आयोजित डफडे बजाव आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडी Vidarbha पश्चिम उपाध्यक्ष शरद वसतकार, अनिल अमलकार, दीपक महाजन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शंकपाल जाधव, सेवक सभापती राजेश हेलोडे, महिला जिल्हाध्यक्षा विशाखा सावंग, अनिल वाकडे, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष रमेश गवारगुरू, शेख करीम, गुड्डू अलीम, सरदार खान, मोहसिन खान, विक्रम बागवान, गीता खैवान, करीम बागवान, शेख मुश्ताक, शब्बीर बागवान, सुबेदार खान, शेख मोबिन, शेख नासिर, जुनैद बाबा, गणेश महाराज, बरकतउल्ला खान, हुसेन, शेख रहीम, फजल बागवान, गोविंद शर्मा, गोलू आदी सहभागी झाले होते. आंदोलनाला मिळालेल्या वाढत्या प्रतिसादामुळे प्रशासनाला हस्तक्षेप करावा लागला. रस्त्यावरील विक्रेत्यांनी आपल्या मागण्या पूर्ण झाल्याबद्दल आनंद व्यक्त करीत विजय साजरा केला. तसेच Maharashtra प्रदेश अध्यक्ष अशोक सोनवणे यांनीही उपोषणाला उपस्थित राहून आपला अमूल्य वेळ दिला. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.